G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
मराठा लाख मराठा अशी घोषणा देत मनोज दादा जरांगे पाटील यांचं भगवं वादळ मुंबईमध्ये धडकलेलं आहे आणि आता कोणत्याही परिस्थितीत आता नाही तर पुन्हा नाही अशा पद्धतीचा एल्गार मनोज दादांनी केला असून आज त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून गावागावातून लाखो मराठा सैनिक या ठिकाणी तिथं पोहोचलेले आहेत आणि आरक्षणासाठी आहे संघर्षाची लढाई सुरू आहे. या लढाईला या ठिकाणी मदत करण्यासाठी आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमधील छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी आहोत. छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज मुंबईला मोठ्या प्रमाणामध्ये मदत पाठवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. घरामधून या ठिक भा भाकरी, चपाती, याचप्रमाणे चटणी आणि ठेचा अशा पद्धतीचं संकलन करण्यात आलं आहे. याशिवाय या ठिकाणी फळं गोळा फ फळं संकलन करण्यात आले, बिस्किट पुडे गोळा करण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे पाण्याचे बॉक्स आहेत, तांदूळ आहे. अशा पद्धतीने घराघरातून या सर्व बा बांधवांना आपली मदत पाठवण्याचं काम या ठिकाणी आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता की या ठिकाणी हे कॅरेट आहेत आणि या सर्व कॅरेटमध्ये फळं आहेत, चिवडा आहे, याचप्रमाणे बुंदी आहे, आ, याशिवाय पुऱ्या आहेत, जेणेकरून जे आंदोलन दीर्घकाळ चाललं तरी त्या ठिकाणी ते पोहोचवण्याचं काम याशिवाय आणि सर्वात महत्त्वाचं कांदा देखील आहे. म्हणजे ठेचा, कांदा आणि भाकरी याची मदत अहिल्यानगर जिल्ह्यातून कर्जतमधून मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनासाठी पाठिंबा म्हणून पाठवण्यात येत आहे.
जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांना कसल्याही प्रकारची मदत त्या ठिकाणी मिळू नये असं महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं होतं आणि म्हणून ती सगळी बंद करण्यात आलेली होती. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी खरोखरच त्या आनंद आंदोलनकर्ते जे आहेत त्यांचे खूप हाल त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने केलेले आहेत. त्यांना कसल्याही प्रकारची मदत त्या ठिकाणी झालेली नाही. शौचालयं नव्हती, अन्नधान्य मिळाले, अन्न त्यांना मिळालेलं नाही, पाणी प्यायला मिळालेलं नाही, चहा मिळालेला नाही, काहीही सरकारने त्यांना मिळू दिलेलं नाही. जसं पानिपतच्या युद्धामध्ये अब्दालींनी मराठा सैनिकांचं रसद बंद केली होती, तशी महाराष्ट्र शासनाने आमच्या या आंदोलनकर्त्यांची रसद बंद केली होती. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामधून जो मराठा समाज आहे किंवा इतर जे सहकार्य करणारा संपूर्ण समाज, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, अठरा पगड असे असतील, या प्रत्येकाने या मराठा समाजाला मदत करणार करायची म्हणून प्रत्येक गावागावातून भाकरी असतील, चपाती असेल, फळं असतील, तांदूळ असतील, बिस्किट असतील, पाणी असेल, जे जे शक्य आहे ते ते देण्याचा प्रयत्न गेल्या दोन दिवसापासून हा सर्व समाज करताना आपल्याला पाहायला मिळतो.
आज सकल मराठा समाज टाकळी खंडेश्वरी यांच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी जवळजवळ साडेतीन क्विंटलचे बुंदी, जवळजवळ दोन क्विंटलच्या तिखट पुऱ्या, गोड पुऱ्या, तसंच पाणी बॉटल चारशे चारशे बॉटल पाणी बॉटल, फरसाण काही असं, हां एक क्विंटल फरसाण आमच्या टाकळी खंडेश्वरी ग्रामपंचायतच्या वतीने, आपल्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मुंबईसाठी आंदोलनकर्त्यांना जेवणाची सोय करण्यासाठी पाठवलेलं आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेल्या एकोणतीस तारखेपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू असणारं जे आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये सहभागी असणारे जे आंदोलनकर्ते आहेत, त्या आंदोलनकर्त्यांना कुठंतरी खारीचा वाटा असावा म्हणून आमच्या टाकळी खंडेश्वरी ग्रामस्थांच्या वतीनं एक शिधा एक घर एक शिधा या पद्धतीनं आम्ही गावामधून काही बुंदी, पुऱ्या, त्याचप्रमाणे फरसाण, पाणी, बिस्किट पुडे अशा पद्धतीचे वे विविध प्रकारच्या खाद्य विविध प्रकारचे खाद्यपदार्थ टाकळीमधून आम्ही सर्वांनी अगदी एक जीवानं एक मतानं अगदी रात्री बैठक घेऊन आम्ही आज दुपारी अगदी चार वाजता पूर्णपणे पार पाडलं आणि आता मुंबईकडं ते आंदोलनकर्त्यांच्या आंदोलनकर्त्यांच्या सहभाग सहभागी होण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी एकोणतीस तारखेपासून आझाद मैदानावरती अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी करोडो मराठे हे मुंबईत दाखल झालेले आहेत. आझाद मैदानावरती जे मराठे दाखल झालेले आहेत, ते दाखल झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने, विशेष करून गृह मंत्रालयाने आझाद मैदानाच्या आसपास असणारे सर्व हॉटेल्स, सर्व दुकानदार सर्वच बंद करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच मराठा समाजाला किंवा आंदोलनकर्त्याला कुठल्याही प्रकारचे अन्न पाणी म्हणा, चहा पाणी म्हणा, पाणी म्हणा, काहीच मिळू नये अशा प्रकारची व्यवस्था ही गृह मंत्रालयाने गेल्या एकोणतीस तारखेपासून केलेली आहे. आणि मग अशा आंदोलनकर्त्यांना आंदोलनकर्त्यांवरती उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातून, प्रत्येक घराघरातून मराठे असतील, अठरा पगड जाती असतील, प्रत्येक ठिकाणाहून अशा प्रकारच्या गाड्या अन्न घेऊन, अन्न असतील, फळं असतील, बिस्किट असतील, पाणी असेल, सगळ्या प्रकारचं साहित्य घेऊन या गाड्या मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत. आणि हे सगळं साहित्य त्या ठिकाणी असणाऱ्या आंदोलनकर्त्यांना पोहोच करण्याचं काम हे सगळे युवक आज रात्री, उद्या आणि रोजच जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत हे करणार आहेत. रसद जाणार आहे. आज सकाळी खेडवरून एक गाडी गेली, आता वडगाववरून एक गाडी चालली, भांबुऱ्याहून एक गाडी गेलेली आहे, निमगाव गांगर्ड्याहून एक गाडी गेलेली आहे, आता कर्जत मधून मोठा आयशर आणि एक पिकअप चाललेली आहे, कोपर्डी, रुईगव्हाण, पुन्हा थेरवडी, या गोरेगाव या ठिकाणून उद्याच्याला गाड्या जाणार आहेत. म्हणजे प्रत्येक गावातून, जवळजवळ प्रत्येक गावातून गाडी ही अन्न पाणी घेऊन त्या आंदोलनकर्त्यांना पोहोच करणार आहेत. कुणीही उपाशी राहणार नाही एवढी व्यवस्था प्रत्येक मराठा कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.